कराड व मलकापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कराडमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार अक्षय मोहिते यांना विजयी करा असं आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. अक्षय, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, असं देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
एक मिनिट. मलकापूर नगर परिषदेचा अक्षय मोहिते या ठिकाणी आलेला आहे. मलकापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी अक्षय मोहिते हा उभा आहे. तुमचे देखील नातेवाईक सगळे सोयरे सगळीकडे असतात, त्यांना देखील सांगायचं, हा एक नवीन तरुण कार्यकर्ता आहे. आणि माझा मित्र संजय मोहिते होता, तो बिचारा संघटनेचं उत्तम काम करत होता, परंतु त्याचा या दुर्दैवी मृत्यू झाला. आणि म्हणून याच्या पाठीशी तुला खरं म्हणजे एकनाथ शिंदे तुझ्या पाठीशी उभा आहे हे, आणि काळजी करू नकोस. आणि एवढ्या 2 तारखेला याला देखील आपण मदत जेवढी करता येईल, आपले लोक मलकापूरला असतील त्यांनाही सांगायचं आहे. आणि म्हणून मी दिवंगत संजय मोहितेला खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ठरेल हा निवडून आल्यावर. म्हणून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.